माननीय नामदार श्री बाबासाहेबजी पाटील, सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माननीय आमदार श्री अमित विलासरावजी देशमुख, माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी गुरुदेवांचा आशीर्वाद घ्यावा. माननीय आमदार श्री विक्रम काळे, मराठवाडा शिक्षक आमदार, हे आता आपल्या सर्वांच्या वतीनं गुरुदेवांचा सन्मान सत्कार करत आहेत, त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. त्याचबरोबर लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय वर्षाताई घोगे ठाकूर मॅडम याही गुरुदेवांना वंदन करतील, त्यांचा आशीर्वाद घेत आहेत. आपल्या सर्व लोकप्रतिनिधींचं नेहमी अशा महासत्संगाला सहकार्य राहिलेलं आहे, यापुढे राहणार आहे. माननीय आमदार अभिमन्यूजी पवार यांना विनंती की आपण मंचावरती यावं.
हॅलो.
अर्चनाताई पाटील चाकूरकर गुरुदेवांचे आशीर्वाद घेत आहेत. यानंतर अभिमन्यूजी पवार, आमदार औसा विधानसभा क्षेत्र, गुरुदेवांचे आशीर्वाद घेतील.
हॅलो हॅलो जी. आता विश्वात्मके देवी येणे.
यानंतर सरपंच संघटना परिषदेच्या वतीनं गुरुदेवांचा आशीर्वाद घेतला जातोय.
सुख कर शुभ कर.
विठा.